नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 11 सप्टेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर आपण विचार जर केला, आज दिवसभरात महाराष्ट्राचा जो संपूर्ण पश्चिम भाग असेल, याच्यामध्ये कोकण किनारपट्टी संपूर्ण भाग असेल, याचबरोबर खानदेश मराठवाड्याचा पश्चिम भाग असेल, खानदेशचाही विदर्भाचाही पश्चिम भाग असेल, याचबरोबर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पावसाचं आज विश्रांती त्या ठिकाणी पाहायला मिळाली. याचबरोबर उष्णतेमध्ये किंचितशी वाढ झालेली ही पाहायला मिळाली. काही ठिकाणी सांगलीचा काय, याचबरोबर साताऱ्याचा काही भाग असेल, या ठिकाणी अधूनमधून ढग त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेले पाहायला मिळाले. पावसाची जी शक्यता होती फार कमी होती. याचबरोबर विदर्भाचा जो पूर्व भाग असेल, गडचिरोली असेल, याचबरोबर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, तसेच यवतमाळ असेल, याचबरोबर चंद्रपूर आणि संध्याकाळनंतर जर पाहिलं तर मराठवाड्याचा उत्तरेचा भाग म्हणजे नांदेड असेल, याचबरोबर हिंगोली, परभणी या भागामध्ये ढगांची निर्मिती झाली. त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळालेला आहे. सध्या स्थितीला वाऱ्याची दिशा जर आपण पाहिली आणि अक्षरेषाबद्दल जर विचार जर केला, जे कमी दाबा क्षेत्र होतं ते तर कराचीपासून पुढे म्हणजेच अफगाणिस्तानचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी पोहोचलं. याचबरोबर monsoon ची अक्षरेषा येथे आहे ती जैसलमेरपासून उत्तरेला जाईल, जयपूर, दिल्ली आणि जयपूरच्या मध्य भागापासून उत्तर प्रदेशचा दक्षिण भाग असेल, प्रयागराज असेल, रांची असेल, रांचीपासून परत एकदा ती बंगालच्या उपसागरामध्ये दाखल झालेली आहे. याचबरोबर सध्या जो पाऊस पडत आहे तो monsoon चाच पाऊस आहे. परतीचा पाऊस हा अजून सुरू झालेला नाहीये, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली. या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे राज्यात पावसाचं वातावरण अनुकूल झालेलं आहे. आज विदर्भ असेल, उद्या मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल आणि परवा दिवशी पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये पावसाचा जोर अजून वाढणार आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार, कारण की हे चक्राकार वारे आहे, हे चक्राकार वारे महाराष्ट्राच्या दक्षिण भागापासून अरबी समुद्रामध्ये जाणार आहे. या चक्राकार वाऱ्याच्या प्रभावानंतर संपूर्ण राज्याला जर पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये परत एकदा चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला जवळपास पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर हे चक्राकार वारे पुढे गेल्यानंतर अजून एक कमी दाबाचं क्षेत्र, त्याचा प्रभाव हा शक्यतो करून जास्त राहणार आहे. ते कमी दाबाचं क्षेत्र अंदमान निकोबार हे जे बेट आहे त्या उत्तरेला तयार होण्याची शक्यता आहे. हा जो कमी दाब तयार झाला मात्र त्याचा फोरकास्ट ट्रॅक कसा असेल हे अजून अनिश्चित आहे. मात्र त्या कमी दाबाच्या प्रभावामुळेही राज्याचा बहुतांश भागामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता, म्हणजे सप्टेंबर महिन्याचा जो शेवट असेल त्यावेळेला. तत्पूर्वी monsoon परतीचा monsoon जर विचार केला, जवळपास सप्टेंबर महिन्याच्या एंडलाच परतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं विदर्भातील गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ, वर्धा असेल, नागपूरचा दक्षिण भाग असेल आणि भंडारा गोंदिया, याचबरोबर अमरावतीचा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर वाशिम आणि अकोल्याचा दक्षिण भाग आणि बुलढाण्याचा दक्षिण भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण पाहायला मिळते. त्या ठिकाणी फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला, मात्र पश्चिम भाग पूर्व भाग असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, किनवट, भोकर, नांदेड शहर असेल, हिंगोलीचा कळमनुरी असेल, याचबरोबर 1 ते 2 हिंगोली संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर परभणीचा उत्तरेल भाग असेल, तसेच लातूर, धाराशिव आणि बीडचा दक्षिण भाग या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते. मात्र या ठिकाणी एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता, उद्यापासून या ठिकाणी पावसात वाढ होण्याची दाट शक्यता. याचबरोबर साताऱ्याचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल, सॉरी पश्चिम भाग असेल, याही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. एका दुसरे ढग त्या ठिकाणी तयार झालेत, मात्र या ढगापासून थोडाच पाऊस असेल, जास्त जोरदार पाऊस नाही. याचबरोबर खानदेशचा संपूर्ण भाग असेल आणि कोकणचा संपूर्ण किनारपट्टी या भागामध्ये आज रात्री कोणत्याही पद्धतीचा पाऊस नाही. मात्र जो संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल हा संपूर्ण घाटमाथ्यामध्ये आपल्याला ढगांची दाटी दिसून येऊ शकते. म्हणजे हे ढग जे आहेत हे पावसाचे ढग नाही आहेत. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचर जर आपण विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये रत्नागिरीचा उत्तर भाग असेल, याचबरोबर रायगडचा बहुतांश भाग या भागामध्ये 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमान राहू शकतं. तसेच पुण्याचा दक्षिण भाग असेल याही ठिकाणी 28 ते 30 डिग्री सेल्सिअस, तसेच रत्नागिरीचा दक्षिण भागात सिंधुदुर्ग, याचबरोबर सांगली, पुणे, सातारा, अहिल्यानगर, नाशिक आणि संपूर्ण खानदेश भाग, याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. मराठवाड्याचाही मध्यवर्ती संपूर्ण भाग असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, बीडचा उत्तर भाग, लातूरचा भाग असेल, नांदेड आणि परभणी व जालना हा जो पट्टा असेल या भागामध्येही 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळते. हळूहळू त्याच्यामध्ये वाढ होईल, नंतर जसं जसं टेम्परेचर वाढेल त्या ठिकाणी ढगांची निर्मिती होईल व पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर संपूर्ण विदर्भाचं जर पाहिलं, विदर्भामध्ये जवळपास 32 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भाचा जो अतिपूर्व भाग असेल म्हणजे ब्रह्मपुरी असेल या ठिकाणी 34 ते 36 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर येणाऱ्या 24 तास राज्यात पावसाचा जर विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिण भाग असेल, याच्यामध्ये सांगलीचा कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, खानापूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर जतमध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व काही ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता. तसेच मिरज, तासगाव दक्षिण भाग असेल, पलूस असेल, वाळवा, शिराळा याही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. साताऱ्याचं पाहिलं कराड, वडूज असेल, कोरेगाव, सातारा, वाई हा पट्ट्यामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. सातारा संपूर्ण जिल्हा असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही वेळापुरताच पाऊस पडेल, पण हा पाऊस जसं दुपारनंतरच सुरू होईल. त्याचबरोबर कोल्हापूरचं पाहिलं शाहूवाडी, पन्हाळा असेल, हातकणंगले, शिरवळ या ठिकाणी मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूरचा दक्षिण भाग संपूर्ण असेल, याच्यामध्ये भुदरगड, चंदगड, आजरा, गगनबावडा या ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरचा सांगोला दक्षिण भाग असेल, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, माढा व अक्कलकोटचा काही भाग असेल, हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. मात्र 1 ते 2 ठिकाणी मोहोळ असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच बार्शी, करमाळा, माळशिरस या ठिकाणी ढगाळ ड्राय वेदर राहू शकतं. याचबरोबर पुण्याचं जर पाहिलं, पुण्याचा जो दक्षिण भाग असेल, कोंड, भोर, सासवड याही ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र जर झाला तर फक्त तुरळक स्वरूपाचा असेल, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर, वडगाव असेल, लोणावळा असेल, खंडाळा असेल, घोड असेल, जुन्नर असेल या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर राहणार आहे. संपूर्ण अहिल्यानगरचा जर विचार केला, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचं पाहिलं, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर म्हणजे संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये कोणत्याही स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. पाऊस जर झाला तोही दक्षिणेला होईल, ते पण एकदम कमी वेळापुरता. याचबरोबर खानदेशाचा जर विचार केला, खानदेशचे चारही जिल्हे, याच्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या चारही जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणीही कोणत्याही स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर विदर्भ मराठवाड्याचा विचार केला, बीड असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर हा संपूर्ण पट्टा असेल, याही 3 ते 4 जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे अत्यंत राहणार नाही आहे. याचबरोबर या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा उमरगा असेल, तुळजापूर, उस्मानाबाद या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच कळंब, भूम, परांडा या ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहणार आहे. त्याचबरोबर लातूरचं निलंगा, उदगीर, अहमदपूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, औसा, लातूर, अहमदपूरचा उत्तर भाग असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर परभणीचा विचार केला, परभणीचा दक्षिण भाग असेल, पाथरी, गंगाखेड या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. काही ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. मात्र हिंगोलीचं जर पाहिलं, हिंगोली, बसमत, कळमनुरी, हिंगोली या ठिकाणी काही 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नांदेडचं जर पाहिलं, देवरुख, मुदखेड, बिलोली या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, कंधार, नांदेड, हदगाव या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा किनवटचा जर विचार केला, या ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील गडचिरोलीचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये अहेरी, इटापल्ली, चामोर्शी, सिंचोरा या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर वर्धा असेल, तसेच वर्धाचा उत्तर भाग असेल, कारंजा, सेलू आणि नागपूरचा कटोल या ठिकाणीही आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नागपूरचा कामठी, मुही, मौदा या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. रामटेक, पारशिवनी, सावनेर हा उत्तरेचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. भिवापूर, उमरखेड, नागपूर, हिंगणा, कळमेश्वर, नरखेड हा जो पट्टा असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व त्या ठिकाणी स्थानिक ढगांची निर्मिती होऊ शकते व कदाचित हलक्या मध्यम स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूरचा जर पाहिलं, चंद्रपूरचा भद्रावती, मूल, गोंडपिंपरी, शिंदेवाडी या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच राजुरीचा उत्तर भाग असेल वरोरा, चिमूर, नाफेड, ब्रह्मपुरी, तसेच गडचिरोलीचा आरमोरी हा जो पट्टा असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व पाऊस हा लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. तसेच भंडारा, गोंदिया या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही शक्यता अधिक आहे. याचबरोबर यवतमाळचं जर पाहिलं, यवतमाळचा मोरेगाव, राळेगाव, कळंब, यवतमाळ, दिग्रस, पुसद हा जो पट्टा असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व त्याच्या आजूच्या बाजूचे तालुके आहेत उमरखेड, घाटंजी, पांढरकवडा, वणी व बाबुळगाव, नेर, द्वारका हा जो पट्टा असेल संपूर्ण या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच अमरावतीचा विचार केला, अमरावतीचा दक्षिण भाग असेल भातुकली, अमरावती, तिवसा, नांदगाव, खंडेश्वर व चांदूर रेल्वे या ठिकाणी ड्रायवेट राहू शकतं. मात्र उत्तरेचा संपूर्ण भाग असेल म्हणजे अंजनगाव, खुर्ची, दर्यापूर, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, चिखलदरा हा जो पट्टा असेल या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. आपण अकोल्याचा जर विचार केला, अकोल्याचा जो उत्तरेचा भाग असेल ते अकोट असेल, याचबरोबर मूर्तिजापूरचा उत्तर भाग तेलाट या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. अकोले तालुका असेल पारतूर, बार्शी, टाकळी, मूर्तिजापूरचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या पट्ट्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण काही ठिकाणी ड्रायवेत राहण्याची शक्यता आहे. वाशिमचाही उत्तरेचा भाग असेल मांगपिरोळ, कारंजा ड्रायवेत राहू शकतं. मनोरा, वाशिम, रिसोड व मालेगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. बुलढाण्याचा विचार केला, बुलढाण्याचा संपूर्ण उत्तर भाग असेल चिखली, नांदुरा, मलकापूर, जळगाव, जामोद आणि सिंदखेड राजा या ठिकाणी मात्र आपल्याला संपूर्णतः ड्राय वेदर राहणार आहे. त्याचबरोबर लोणार सरोवर जे आहे त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला तोही थोड्या वेळापुरता. हा जो पाऊस संपूर्ण राज्यात पडणार आहे तो विखुरलेल्या स्वरूपामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर हवामान खात्याने म्हणजे IMDच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल या ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर भंडारा, गोंदिया, नागपूर असेल, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि सातारा हा संपूर्ण पट्ट्यामध्ये आपल्याला येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार, विजेच्या कडकडासहित पावसाची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण भाग असेल म्हणजे कोल्हापूर पश्चिम, कोल्हापूर पूर्व आणि साताऱ्याचा पश्चिम भाग, तसेच बीडचा तालुक्यात भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी काही प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे. याचबरोबर इतर तालुक्या जिल्ह्यांचा जर विचार केला त्या ठिकाणी IMDने कोणताही अलर्ट जारी केलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आता havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा.